राम राम मंडळी. मंडळी, आज भव्य दिव्य असं ओपनचं मैदान छत्रपती केसरी 2025 सासवड येथे पार पडते. या मैदानातील 48 गट पळून आले आणि त्यानंतर सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या. सेमीच्या चिठ्ठ्या काढत असताना एकाच धावणीचे दोन हिरे एकाच सेमीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. तो सेमी कोणता हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका दशमी केसरी बकासुर आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3वरती पाहायला मिळेल. बकासूरसोबत आहे चंदर. त्याचबरोबर बकासूरच्या दावणीचाच कबीर्या हा आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3 1वरती पाहायला मिळेल. सेमी क्रमांक 8 तास क्रमांक 1वरती पाहायला मिळेल. कबीरासोबत आहे सासवडचा तेजा. तरी कबीर आणि सासवडचा तेजा तसेच बकासूर आणि चंदर यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, कबीर लागला आहे पब्लिकने आणि बकासूर लागला आहे 3 नंबर तासावरती. तर तुम्हाला काय वाटते, या दोघांमध्ये आज फायनलसाठी पात्र कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. तर आज मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.